ओझरच्या जनशांती धामात अवतरली पंढरी. अभिषेक पूजन, दिंडी, रिंगण सोहळा, भजन, नामजप संपन्न. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि अथक परिश्रमातून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं अभिषेक पूजन, दिंडी सोहळा, रिंगण, नामजप, महाआरती, भजन आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांची मांदियाळी आणि भक्तिपूर्ण वातावरणामुळे जनशांती धामात जणू पंढरपूरच अवतरली होती. ओझर येथील निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमातील देवभूमी जनशांती धाम नाशिक जिल्ह्यात आकर्षणाचं केंद्र ठरलं. या धामात शेकडो देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आषाढी एकादशी निमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीस ब्रह्मवृंदाच्या पवित्र मंत्रघोषात अभिषेक महापूजा करण्यात आली. यावेळी पहाटे ठीक पाच वाजता नित्यनियम विधी, ध्यान, प्राणायाम, नामजप, भजन, महाआरती संपन्न झाली. दुपार सत्रात दिंडी सोहळा, नामजप, रिंगण, महाआरती, भजन, पूजन, फराळ वाटप मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमाचं पौराहित्य पंडित महेश शास्त्री पैठणकर यांनी केले. यावेळी आश्रमीय संत देवानंद गिरीजी महाराज, ऋषिकेश गिरी महाराज, दयानंद महाराज, ऋषभ देवानंद महाराज, व्यवस्थापक संतोष अनवट, केटी काशी, ज्ञानेश्वर भुसे, पत्रकार अमर आराव, सतीश जाधव, आकाश दळवी, रामेश्वर पुजारी, रवींद्र जगझाप, गौरव जाधव, महेश ताकाटे, हरीश सोमवंशी, सुनील मते, प्रदीप धोंडगे, नंदाताई शिंदे, विठाबाई नवले, हेमलता जाधव, कविता जगताप, जिजाबाई गटकळ, लीलाताई बनकर, हिराबाई कड यासह आश्रमीय सेवेकरी आणि भाविक उपस्थित होते.